हंदेवाडी तालुका आजरा येथे पत्रकार पुंडलिक सुतार यांच्या वतीने एक दिवसीय कला महोत्सव घेण्यात आला. यामध्ये सहभागी गायक, वादक व कलाकार यांना सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. महोत्सवाचा प्रारंभ हबप सत्तुराम लोहार व मान्यवर यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा पूजन करून झाली. महोत्सवात नूल येथील श्री लक्ष्मी शिव भजनी मंडळ यांनी उत्कृष्ट भजन सादर केले. यावेळी हार्मोनियम साथ शंकर गुरव यांनी करून गायन केले. दिमडी वादन अनिल देसाई व पुंडलिक देसाई यांनी केले. तर यावेळी मारुती देसाई व कल्लाप्पा देसाई यांच्यासह 10 जणांनी गायन साथ केली. तर हंदेवाडी येथील श्री ब्रह्मदेव भजनी मंडळाने उत्कृष्ट हरिपाठ सादर केला. यावेळी हबप सत्तुराम लोहार व मंडळ यांनी हरिपाठ गायन केला. यामध्ये शिवाजी जाधव यांनी हार्मोनियम साथ केली, तर पखवाज साथ ज्ञानेश्वर बावडेकर, नील फडके यांनी दिली. तर अक्काताई कदम, सरिता फडके, सदाशिव फडके, रामचंद्र फडके यांच्यासह 25 महिला व पुरुष यांनी कोरस साथ दिली. तर पांगिरे येथील श्री अवधूत भजनी मंडळ यांनी भजन सादर केले. यावेळी गायक कलाकार भैरवनाथ भराडे यांनी आपली कला सादर केली. हार्मोनियम साथ दिलीप पाटील यांनी दिली. काव्यरचनाकार व गायक परशुराम गुरव यांनी शाहिरी सादर केली. तर पंतोजी भाटले यांनीही शाहिरी सादर केली. विश्वास लोहार, सरिता लोहार यांच्यासह 28 जणांनी कोरस साथ दिली. तसेच यावेळी निटूर तालुका चंदगड येथील श्री ज्योतिर्लिंग महिला हरिपाठ मंडळ यांनी उत्कृष्ट हरिपाठ सादर केला. हार्मोनियम साथ विलास कांबळे यांनी दिली, तर पखवाज साथ भरमू कांबळे, नारायण कांबळे यांनी दिली. विनेकरी प्रेमा सुतार, कविता पाटील यांच्यासह 24 महिलांनी यावेळी गायन केले. यावेळी केंचेवाडी येथील श्री देवचवाटा भजनी मंडळ यांनी उत्कृष्ट भजन सादर केले. हार्मोनियम साथ जनार्दन पाटील यांनी दिली. तबला साथ अंकुश जाधव यांनी दिली. परशुराम निंबाळकर यांनी उत्कृष्ट गायन केले. जानबा गोळसे, सुरेश पारसे, लक्ष्मण तेवलेकर यांनी कोरस साथ दिली. यावेळी श्री देवचवाटा महिला हरिपाठ मंडळाने हरिपाठ सादर केला. पखवाज साथ ओमकार निंबाळकर यांनी दिली. विनेकरी निहाल पाटील, गायक नीलम पाटील यांच्यासह 27 जणांनी कोरस साथ दिली. महोत्सवात हंदेवाडी येथील श्री रामकृष्ण हरिभजनी मंडळ यांनी भजन सादर केले. हार्मोनियम वादन मारुती फडके यांनी करून गायन केले. शिवाजी बावडेकर, प्रकाश रोकडे व पांडुरंग कांबळे यांनी पखवाज साथ केली. सदाशिव हेबाळकर, सरिता कदम, माधवी फडके यांच्यासह 18 जणांनी कोरस साथ दिली. महोत्सवात शाहीर मारुती केसरकर यांनी शाहिरी सादर केली. त्यांना हार्मोनियम साथ मारुती पाटोळे यांनी दिली. ढोलकी साथ बाळू कुराडे यांनी दिली. तर कोरस साथ अशोक केसरकर, महादेव कागिनकर, शाहीर राजाराम कोपटकर, मारुती बुगडे यांनी कोरस साथ दिली. रागिनी मुकळेहारकर उंबरवाडी हिने लावणी नृत्य सादर केले. पांगीर येथील प्रवीण शिंदे यांनी हलगीवादन केले. सनई वादन मारुती वाजंत्री यांनी केले. ज्ञानदेव वाजंत्री, महादेव वाजंत्री यांनीही आपली कला सादर केली.
कलाकार यांना शहीद जवान ज्योतिबा चौगले यांच्या स्मरणार्थ वीरपत्नी यशोदा चौगले, अडकूर येथील ST चालक देवानंद सुतार, वीरपत्नी पूजा मुळे यांच्यासह इतर लोकांचे विशेष सहकार्य लाभले व यांच्या हस्ते व मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देण्यात आली. सर्व कलाकार, ग्रामस्थ, युवक मंडळ यांचे पत्रकार पुंडलिक सुतार यांनी आभार मानले.
रेशमाच्या वेलानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी जशी झाली साडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
त्रिवेणी संगमेना.
देव घरा आला, देव घरा आला.
देव
मी फुलीला.
पूजिला पूजिला देव घरा आला, देव घरा आला, देव घरा आला. पंगती
अतिशय सुंदर सुंदर. कुठल्याही कलेला वयाची अट नसते असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही. आणि असे हे कलाकार छान, उत्तम.
त्याला एक मात्र काय लावणार साडी नेसणार.
कला सादरीकरणाला वयाची अट नसते असं उत्तम उदाहरण यांनी भजनी मंडळांच्याकडून होत आहे. या सर्वांना धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.